uddhav thackeray आणि राज ठाकरे हे दोघेही भाऊ एकत्र येण्याबाबत जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरेंनी आधी साद घातली, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी प्रतिसादही दिला. त्यानंतर मात्र या दोघांशिवाय इतर नेते याबाबत प्रतिक्रिया देत होते. आता या सगळ्यात उद्धव ठाकरेंनी अत्यंत सूचक वक्तव्य केले, ज्यामुळे राज आणि उद्धव यांच्या एकीबाबत काहीतरी सकारात्मक घडतंय अशी कुजबूज रंगली आहे. पाहुयात याबाबतचा एक Special Report.
एकत्र येण्यासंदर्भात उद्धव पहिल्यांदाच बोलले.
मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
संजय राऊतांचाही एकत्र येण्याबाबत गोडवा.
अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलेलं आहे. गोड मुलगा आहे. जसा आमचा आदित्य आहे तसा अमित आहे.
मनसेच्या नेत्यांकडून मात्र अटींचा झेंडा.
तुम्ही एकदा एक पाऊल पुढे या, साहेब 100 पावलं पुढे येतील.
आधी राज ठाकरेंनी साद घातली, मग भाऊ साद घालतोय तर मग उद्धव ठाकरेही पुढे सरसावले.
मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
दोनही भावांनी एकमेकांना साथ प्रतिसाद दिले आणि पुन्हा एकदा दोघांच्या एकत्र येण्यासंदर्भात चर्चा सुरू झाल्या. दोनही पक्षांचे नेते याबाबत बोलू लागले, पण पुढे फार काही झालं नाही. मात्र आता उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात मौन सोडत सूचक भाष्य केलंय.
जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय. माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात चर्चा सुरू झाली आहे. त्याबाबत संजय राऊत यांनी अत्यंत सूचक वक्तव्य केलंय. महत्त्वाचं म्हणजे संजय राऊतांनी अमित ठाकरेंचं तोंड भरून कौतुकही केलं.
मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन. आमच्यासाठी ते कॅफे नाही आहे, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना. जाहीरपणे तर आता मी 10 मिनिटांनी राज ठाकरे यांना फोन करतोय किंवा 10 मिनिटांनी मी उद्धव ठाकरे यांना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एकमेकांना फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील. अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलेलं आहे. गोड मुलगा आहे. जसा आमचा आदित्य आहे तसा अमित आहे आणि त्याची विधानही फार गोड आहेत.
त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेचं मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो.
असं असताना मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव हे मात्र प्रस्तावाच्या मुद्द्यावरच बोलताना दिसतायत.
ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात गेल्या 2017ला पण काहीतरी होतं, 2014ला पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं, पण उद्धव ठाकरेंच्या मनात नव्हतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे हे जास्ती महत्वाचं आहे. जनतेच्या मनात काय आहे आम्हाला माहिती आहे.
उद्धव साहेबांकडे राजसाहेबांचा नंबर आहे, एक कॉल, एक फोन, जर मराठी माणूस आणि महाराष्ट्राच्या हिताच्या काही गोष्टी घडणार असतील तर तो एक कॉल त्यांच्याकडनं यावा अशी अपेक्षा आहे आम्हाला. मी खात्रीने सांगतो, मी राजसाहेबांना नीट ओळखतो, आम्ही सगळे नीट ओळखतो. तुम्ही एकदा एक पाऊल पुढे या, साहेब 100 पावलं पुढे येतील.
महत्वाचं म्हणजे याबाबत लोकशाही मराठीनं उपमुख्यमंत्री eknath shinde यांना प्रश्न विचारला तेव्हा मात्र त्यांनी या विषयावर बोलणं शिताफीनं टाळलं.
महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे. मनसे आणि
आमची महायुती मजबूतीने लढणार आणि महायुती मजबूतीने जिंकणार.
आणि या संदर्भात भाजपचे नेते मंगल प्रभात लोढा यांनी मात्र शेरोशायरीच केली आहे.
दोन्ही एकत्र आहे तर काय होईल? सब कुछ लुटा कर होश में आए तो क्या मिला? आता काय काय राहिलं नाही आहे, काय होणार नाही, काय काळजी करू नये.
आता महाराष्ट्राचा कौल त्यांना आजमावायचा असं दिसतोय. महाराष्ट्रातील जनता ही मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या युतीसाठी अनुकूल आहे की नाही हे चाचपण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
uddhav thackeray आणि राज ठाकरे ही रक्ताच्या नात्यातली चुलत भावंड. बाळासाहेब ठाकरे नावाच्या झंझावाताच्या बोटाला धरून दोघेही राजकारण शिकले. मात्र राजकीय पटावर दोघांचीही तोंड विरुद्ध दिशेला आहेत. इतकंच काय तर जिथं संधी मिळेल तिथं हे दोघेही भाऊ एकमेकांवर टीकेचे आसूड ओढत असतात. आता मात्र गेल्या काही दिवसात दोघेही एकत्र येण्यासंदर्भात सूचक वक्तव्य करतायत. त्यामुळे एकमेकांविरोधात शड्डू ठोकणारे हे दोनही भाऊ महापालिका निवडणुकीच्या तोंडावर गळ्यात गळे घालणार का, हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. स्वप्नील जाधव, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.